आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या दोनशे विसाव्या जयंतीनिमित्त कोल्हार भगवतीपूर येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य संग्रामातील थोर योद्धा आणि क्रांतीचे अग्रदूत असलेले राघोजी भांगरे यांच्या स्मृती दिनानिमित्त ग्रामीण भागात देशभक्तीचा उत्साह पाहायला मिळाला. या प्रसंगी कोल्हार बुद्रुक उपसरपंच गोरख खर्डे, कोल्हाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन भरत खर्डे, देवालय ट्रस्टचे विश्वस्त संभाजीराजे देवकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शामभाऊ गोसावी, ग्रामीण पत्रकार परिषदेचे सदस्य अरुण बोरुडे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे राज्य प्रवक्ते सुनील बोरुडे, राज्य कार्यकारिणी सदस्य कामेश बोरुडे, तसेच स्वप्नील लोखंडे, श्याम लोखंडे, गुलाब बर्डे, पिंटू माळी आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद परिषदेचे उपाध्यक्ष हर्षद बर्डे यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून राघोजी भांगरे यांच्या शौर्य, बलिदान आणि समाज जागृतीच्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्या विचारांचे आजच्या पिढीसाठी महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाचे आयोजन एकलव्य प्रतिष्ठान कोल्हार भगवतीपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी वीर एकलव्य चौक कोल्हार बुद्रुक येथे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी राघोजी भांगरे यांच्या कार्यावर भाष्य करीत सांगितले की क्रांतिगुरूंचे विचार प्रत्येक तरुणांच्या मनात रुजले पाहिजे. त्यांनी दाखवलेला स्वाभिमान, धैर्य आणि समाजासाठी त्याग भाव हेच प्रेरणास्थान आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम गोसावी यांनी केले, तर शेवटी एकलव्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष हर्षद बर्डे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं आद्यदैवत क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण एकत्रित आलेला आहात. शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महापुरुषांचं पूजन होणे आपलं कर्तव्य पार पडत असताना या ठिकाणी त्यांचा इतिहास समाजापुढे आला पाहिजे. वेळोवेळी ज्या ज्या वेळेस ह्या अशा काही पूजनाच्या वेळ असतात त्या त्यावेळेस आपण आमंत्रित केल्यानंतर येत असतो. संभाजीराजे कुठलाही कार्यक्रम टाळत नाहीत. या ठिकाणी आबा असतील, त्यानंतर आमचे गोरखदादा असतील, सुनील भाऊ असेल, अरुण भाऊ असेल, स्वप्नील दादा असेल, सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात. छोटा खाणी जरी असला तरी तो मोठ्या खाणी कसा करावा ही आमच्या हर्षलची खासियत आहे. आणि एक नवीन कार्यकर्ता ज्यावेळेस काम करत असतो समाजामध्ये, आता त्यांनी एक राहता येथे आदिवासीचा मोर्चा आयोजन केलं होतं आणि इतकं मोठं स्वरूप त्या मोर्चाला आलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्यूजच्या माध्यमातून ते समाजापुढे आलं होतं की एस टीमध्ये इतर समाजाचा समावेश करावा असं काही खासदारांनी त्या ठिकाणी दक्षिणेचा उल्लेख केला होता, पण तो हाणून पाडलेला आहे. अशी जागरूकता समाजामध्ये करणारे असे तरुण आहेत, त्यांच्या पाठीमागे आपलं उभं राहणं हे कर्तव्य असताना या ठिकाणी मी आमच्या दैवतांना या ठिकाणी शहीद बिरसा मुंडा असतील, त्याचप्रमाणे भगवान एकलव्य असतील, त्यांच्या भील असतील, असे महापुरुषांचे पूजन होणं अशा वेळेस गरजेचं असतं. म्हणून या ठिकाणी आमचा अरुण भाऊ लोखंडे आहेत, स्वप्नील दादा आहेत, असे सर्वांच्या उपस्थित हा कार्यक्रम होत असताना मी माझ्या वतीने आजच्या ह्या महापुरुषांना अभिवादन करू.
छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून, त्याचप्रमाणे लहुजी वस्ताद साळवे यांना सुद्धा अभिवादन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सर्व महात्मा पुरुषाला अभिवादन करून आज भांगरे यांची एकशे वीसवी जयंती असून या ठिकाणी खरोखर सर्व आपल्या तरुण मित्रांनी त्यांचा डोळ्यासमोर आदर्श ठेवून जर आपण काम केलं तर निश्चित आपलं संघटन मजबूत व्हायला वेळ लागणार नाही. कारण संघटन झालं तर आपण कुठल्या शक्तीला सामोरे जाण्याची आपल्या ताकद असती आणि सामोरे गेल्यानंतर आपण समोरच्याला सुद्धा दाखवून देऊ शकतो आम्ही कुठं आता पाठीमागं राहिलेलो नसून. मी सर्वांच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
यानंतर विद्यार्थी सेने
आज या ठिकाणी आपण सर्वजण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाजबांधव एकत्रित आलो आहोत. तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा जन्म आठ नोव्हेंबर अठराशे पाच रोजी अकोला तालुक्यातील डोंगराळ परिसरामध्ये झाला. तर त्यांचे जे वडील वडील होते तर ते ब्रिटिश सेनेमध्ये एक अधिकारी पदावर स्थापित असून सुभेदार पद ते ब- त्यावेळेस भूषवत होते. तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा जर इतिहास बागी बघितला आपण तर ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध त्यांनी जो काही उठाव केलेला आहे त्यावेळी ठाकर महादेव कोळी असतील, आदिवासी समाज असतील, यांच्यावरती जे ब्रिटिशांचे जे अन्याय अत्याचार होत असेल आणि त्याच्या विरुद्ध त्यांनी तरुणाईला एकत्र घेऊन जो काही त्यावेळी क्रांतीचा उठाव घडवून आणला त्यामध्ये त्यांचं एक मोलाचं योगदान आहे.
स्वप्नील,
आज या अशा महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होणं ही समाजासाठी अतिशय भूषणाची बाब असून ती काळाची गरज आहे. आणि आमच्या गावातील एकलव्य संघटना ही हे कार्य सतत नेहमी करत असते, त्याबद्दल त्यांचे व तसेच सर्वांना या जयंतीचे मनपूर्वक अभिवादन करतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या स्मृती स्थळांना, आपल्या देवतांना या ठिकाणी आपण दोन शब्दामध्ये या ठिकाणी भावना व्यक्त कराव्यात.
आज एकलव्य संघटनेच्या वतीने आद्य क्रांतीगुरु राघोजी भांगरे यांची एकशे विसावी जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने महापुरुषांनी चे विचार समाजामध्ये पुर रुजवण्याचं काम ही एकलव्य संघटना, हर्षदजी बर्डे असतील, त्याचबरोबर त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, हे खऱ्या अर्थाने पोहोचवण्याचं काम करत असतात. महापुरुष हे आपल्यातून गेले असले तरी खऱ्या अर्थाने त्यांचे विचार जागृत ठेवण्याचं काम ही संघटना करत असते. या संघटनेच्या माध्यमातून सर्व महापुरुषांना जयंतीच्या निमित्ताने त्यांचे विचार खऱ्या अर्थाने समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हर्षदजी बर्डे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी करत असते. आज आद्य क्रांतीगुरु राघोजी भांगरे यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्यानंतर
कॅमेरा कॅमेराला
आज या ठिकाणी एकलव्य चौकामध्ये एकलव्य ग्रुपच्या किंवा टीमच्या वतीनं या ठिकाणी जो आपले आज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची एकशे विसावी जयंती आपण साजरी करत आहोत. त्या कार्यक्रमासाठी जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी अजून आपले महापुरुष आहेत, शहीद बिरसा बेंडा आहेत, नंतर महानायक भगवान एकलो एकलव्य जी आहेत आणि जननायक तंटा मामा भिल्ल हे यांचे हे सर्वांचं आपल्याला आठवण ठेवून आज आपण सर्वजण या ठिकाणी ही जयंती साजरी करत आहोत. या जयंती एकलव्य ग्रुपचे सर्व जे आमचे हर्षद आहेत किंवा आता यांचं हे पण काय नाव आहे, स्वप्नीलजी आलेले आहेत. नंतर कार्यक्रमासाठी आमचे श्याम भाऊ आहेत, आबा आहेत, आपले सरपंच आहेत, अरुणजी आहेत, संतोषजी आहेत. तुम्ही सर्व कार्यकर्ते आहात एकलव्य मंडळाचे. त्यांची आपण जयंती आपण साजरी करीत आहोत. त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. मी माझ्या वतीनं तर अभिवादन करतोच, पण त्याचबरोबर आपले युवा नेते सुजयदादा आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं आज या जयंतीच्या दृष्टीने यांना अभिवादन करत आहे. मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी का या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही आहे. माझी स्वतःचा अनुभव असा आहे की माझे जे निष्ठा आहे ती एकलव्यांशी आहे. कारण की एक दोन हजार पाच साली रामदेव बाबाचं शिर्डीला शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये योगा आणि प्राणायामाचा अभ्यास बाबांनी करून घेतला सात दिवस. पहाटे पाचला आम्ही जायचो आणि त्याच्यानंतर माझ्या मनात आलं की हे आपल्याला यायला पाहिजे, आपण का करू नये. आणि म्हणून रामदेव बाबाशी माझा कधीही संपर्क आला नाही, पण मी आज योगामध्ये चांगल्या प्रकारे योगाचं स्वतःही करतो, दररोज सकाळी एक तास, आणि मुलांना व्याख्यानही देऊ शकतो, त्याची सर्वांना कल्पना आहे.
त्याचा माझा गुरु एकलव्यजी आहेत. एकलव्यजीच ठेवली, एकलव्यजी ठेवली की अशक्य काही नाही.
वा वा.
आणि त्या प्रतिमा माझ्या डोळ्यापुढं ठेवून मी त्या योगा आणि प्राणायामामध्ये माझ्या सर्वांना माहिती आहे. म्हणून एकलव्य आपले गुरु आहेत. अशक्य काहीच नाही, करायचं सर्व निष्ठा पाहिजे आणि माझी निष्ठा एकलव्यावर आहे. तुमचे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आपण आलेले आहोत. या सर्वांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी संभाजी राजांनी ज्याप्रमाणे आद्यगुरूंचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, एकलव्यांना ते गुरु मानतात, तसंच त्या ठिकाणी काम करताना समाजामध्ये एक प्रेरणास्थान कोणाला तरी मानलं पाहिजे. मी माझ्या परीने माझ्या गुरूंना या ठिकाणी विनम्र अभिवादन करत असताना मी ज्या ज्या वेळेस विषय मांडतो आणि समाजापुढं पुढं मंचावर बोलण्याची वेळ येत असेल तर बरेचसे तरुण हे पाहत राहतात. त्यापैकी आमचा कामेज असेल, आमचा हर्षल असेल, आमचा अरुणदादा असेल, सुनील असेल, ही प्रेरणा माझी घेऊन बरेच जण सांगतात, तात्या आम्ही तुमचं ऐकून इतके काही तयार झालेलो आहोत तर समाजामध्ये कुठले काही कार्यक्रम असतात आम्ही यशस्वीरित्या बोलू शकतो. ही प्रेरणा कुणीतरी कुणाची तरी घेतली पाहिजे. त्यापैकी आमचे बंधू संभाजीराजेंनी ज्याप्रमाणे एकलव्य महाराजांचा ज्याप्रमाणे उल्लेख केलेला आहे, असं कुठेतरी गुरुला या ठिकाणी संबोधलंच गेलं पाहिजे आणि गुरुला त्या ठिकाणी मान सन्मान दिल्यानंतर आपल्यासमोर कुठलीही ताकद विरोधात असले तर गुरुचं स्मरण केलं तर निश्चितपणे त्या ताकदीचा आणि त्या विरोधकांचा आपण बिमोड करू शकतो. हे आपल्यामध्ये झालेली ती ऊर्जा असते. म्हणून आज ह्या आदरणीय अध्यक्ष क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना मी शिवसेना दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने बाळासाहेबांची शिवसेना एकनाथजी शिंदे गट उपजिल्हा प्रमुख या नात्याने, कारण त्या संघटनेचा मी पदाधिकारी आहे आणि माझे गुरु आमचे हिंदू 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 हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांचं स्मरण केलं तर मी चांगल्याचा प्रतिकार करू शकतो, मी स्वतः अनुभवलेला आहे. म्हणून अशा व्यक्तिमत्वाला मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आपण आलात, धन्यवाद.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती. इंग्रजांना सळो पळो करून सोडलेले व आदिवासी आदिवासींसाठी पूर्ण अहोरात्र झटणारे यांचा आज जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो.
हर्षलजी बर्डे ज्याने हे नियोजन केलेलं आहे ते आपल्या आलेल्या सर्व मान्यवरचा आभार व्यक्त करतील.
सर्वप्रथम जय आदिवासी. आज येथे जमलेल्या सर्व समाज बांधवांचे तसेच ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज आपण या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची दोनशे विसाव्या जयंतीनिमित्त आपण तिथे जमलेलो आहोत. खरं तर या महापुरुषांच्या जयंत्या व पुण्यतिथ्या करण्याचं कारण आहे की त्यांच्या भविष्यातील झालेल्या घटना व त्यांनी केलेल्या क्रांतीच्या स्मरणार्थ पुढील काळामध्ये किंवा तरुणांमध्ये कुठली तरी ऊर्जा उत्पन्न होणं गरजेचं आहे. या कारणामुळे आम्ही या जयंतीची व पुण्यतिथीचे समारोह साजरे करतो. मी माझ्या एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने सर्व समाज बांधवांचे व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण इथे आलात त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो व थांबतो. जय.